माऊली लक्ष द्या. पहिला खेळ असा आहे, ज्या वेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी मारायची. तुमच्यापैकी 3 ते 5 वहिनी फायनलच्या खेळामध्ये खेळतील. ओके, बाकीचे सगळे आउट होतील. आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे, आदरणीय मालकांच्या वाढदिवसानिमित्त गेटवरून जाताना शेवटी इथून पुढे 2.5 तासानंतर प्रत्येक गृहलक्ष्मीला, प्रत्येक माऊलीला सन्मान म्हणून एक भेटवस्तू दिली जाणार आहे. अतिशय महत्त्वाची ती वस्तू आहे. सोबतच प्रत्येक खेळानंतर 5-5 पैठणी तुमच्यामध्ये वाटल्या जातील. या लेनला 5, या लेनला 5, या लेनला 5, या लेनला 5. त्यामुळं सगळ्या तयार राहत. चलो रेडी दत्ता सर, रेडी? चलो रेडी. साईराम करू सुरुवात माऊली. रेडी? गणपती बाप्पा साईराम. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या. वा वा वा. रेडी? मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? कसं धरलंय ते? काय काय सांगावं तुम्हाला तर. असं नका धरू, चांगलं नाही वाटत ते. असं धरलंय हो का? असं उडी मारून राहिले ते. नका धरू तसं, चांगलं नाही वाटत. रेडी? मळ्यात नाही ना? हा बरोबर आहे. तळ्यात. तिकडून 5 नंबरचे वहिनी, तुम्ही तुम्ही तुम्हीच ड्रेसवाल्या, तुम्ही उडी अशी मारताय. तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. पिवळ्या साडीवालीच्या बाजूच्या वहिनी, गायकवाड वहिनी तुमच्या शेजारी, दोन्ही उड्या मारा ना वहिनी, चांगलं असते, एक्सरसाइज पण होते. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. फाउंडेशन उतरलं बघा, इथून कडकडन लावलं. आता मात्र इथून पुढे सगळा हसण्यासारखा गेम असेल. मी ज्यांच्या बाजूला उभा आहे त्यांच्याकडे फक्त विशेष लक्ष द्या, त्यांचा कार्यक्रम संपला. जागरण गोंधळ सत्यनारायण एकादशी. रेडी? तळ्यात. बरोबर आहे वहिनी? तळ्यात. सरका वहिनी. चलो रेडी? हा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वहिनी हा पडू नका, लय लागेल बरं का. सरका वहिनीकडे. हा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके साईराम. तळ्यात, तळ्यात. गायकवाड वहिनी गेल्या
नाही.
सरका इकडं. या पुढे, एक चान्स देतो तुम्हाला. या पुढे वहिनी इकडे या. सगळे मागे या, या सगळं मागे. तुम्ही आउट नाही झाले?
नाही.
कसं काय बरं?
नाही आउट झाले.
काय सरळ सरळ खोटं बोलते बिचारी हो. लक्ष द्या बरं का यांच्याकडे. थोडं नॉर्मल हाईज वाढवून दिले, थोडं द्या लक्ष द्या. ह्यांचा कार्यक्रम वाजवतो आता. रेडी? तळ्यात. बरोबर वहिनी? तळ्यात. नाही नाही. हा रेडी? मळ्यात.
बिचारी म्हणत असं म्हणत म्हणत बक्षीस मिळू अगर नाही मिळू, 2-4 किलोचा फरक पडला तरी जिंकले. हाय का ना वहिनी, आलं ना म्हणत तुमच्या? एवढ्या घाम व्यायाम केला एवढा घाम येत नाही, एवढा घाम पत्र द्यायला लागला आज. रेडी? त्यांना घालवतो आता. रेडी? तळ्यात जमते जमते. हा रेडी? मळ्यात मळ्यात. ऐक सत्यनारायणाची कथा. जाऊ द्या. चला, कोण कोण गेलं अजून? वा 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 वा. सारखं वहिनी इकडे. तुम्ही पण गेले ना?
नाही.
हा नाही, आता जाते. रेडी? तळ्यात.
थांबले.
हा
काय करताय सांगा लागलाय वाटलं मला.
बरं या पुढं. हा अहो, लक्ष द्यावर कायच्याकडे. रेडी? थोडं वहिनी पलीकडे सारखा जागा आहे की काय? गुंटा घ्यायचं का इथं? हा रेडी? तळ्यात. इथून खाली जायचं असंच. कशी नशिबान थट्टा. जावा जावा. येस. भोपळे भोपळे दोन ना. आता आपण टुनुक टुनुक उड्या मारू बरं का. लक्ष द्या या. ह्या दोघींकडे लक्ष द्या. तुम्ही जावा जावा आहेत ना? तुम्ही कुठे राहता?
सिद्धेवाडी.
तुम्ही?
सिद्धेवाडी.
करू सुरुवात? रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी कधी लग्न झालं तुमचं? लग्न लग्न
17 वर्ष झालं.
हो बर. साहेब काय करतात? साहेब काय करतात?
ती व्यवसाय ट्रॅक्टर ते आहे.
काय प्रगती?
एक मुलगा, दोन मुली एक मुलगा.
ही प्रगती आहे का? अहो मी त्यांना विचारलं 17 वर्ष झाली काय करता, काय प्रगती? ते म्हणे 2 मुली आहे एक मुलगा आहे. का सांगा काही सांगायला लागलं ना. प्रगती घर गाडी बंगला हे ते झालं, मुलं काय प्रगती आहे का? आता आमच्या बाजूला 12-12 झाली, त्याला विचारलं काय करता वाढवायला आहे शिवाय काही सांगता का? कसं कसं जाऊ बाई? त्यांना म्हणलं काय प्रगती? म्हणे 2 मुलं आणि मुलगी आहे. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक हो द्यावा.
शुभेच्छा.
जाऊन शुभेच्छा दिल्या की ह्यांच्या प्रगतीसाठी. लक्ष द्या, दोघींना घालवतो आता. रेडी? तळ्यात. मोठ्या वहिनी गेल्या, मोठ्या म्हणजे थोरल्या. हा जाऊ दे वहिनींना. हा रेडी? साईड. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. नाही कोणी? बरं रेडी? मळ्या. सगळं तयार झालं, प्रॅक्टिस झाली सगळ्यांची. या वहिनी तुम्हाला घालवतो. हा तुम्ही कुठे राहता?
मंगळवेढा.
मंगळवेढा. आणि साहेब?
मंगळवेढा.
दोघं मिळून तिकडेच राहता. बरं. हा कधी झालं?
1 वर्ष झालं.
नाही, ताजं ताजंच आहे की मग तुमचं. तुमच्या प्रगतीचं काय विचारत नाही मी, त्यांनी मला प्रगती त्यांची सांगितली. लव्ह मॅरेज आहे का? अरेंज मॅरेज आहे. ओके रेडी? तळ्या बरोबर? तळ्या रेडी? तळ्या रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या.
समोरच्या खळ्यात. हा, गेली बाबा बिचारी. हा.
नको माझ्या शेजारी.
मी काय बांधकाम काढलं का तुमच्या घराच्या बाजूला? मग इथे येऊन बोला. हा, काय झालं?
आउट करताय तुम्ही, नको.
कोण म्हणलं?
तुम्ही आउट करताय.
कोण म्हणलं?
तुम्हीच करताय.
मग म्हणलं कोण? हा, नाही, कोण म्हणलं?
आउट करताय तुम्ही.
तुम्ही माझ्याकडे बघू नका, तिकडे बघून तिकडे बघून उड्या मारा. बिचारी गरीब वाटली, पण भांडकुदळी आहे हो. हा, साहेब काय का?
Building construction.
बरं बरं, लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज? बरं आहे ना सगळं? कधी लग्न झालं?
2 वर्ष.
आणि त्यांचं?
एकत्र झालं.
कसं करावं बिचारी, किती बोलती. आता माझ्याकडे न बघता उड्या मारा तरी तुम्ही राहिले तर तुम्ही गेले तळ्यात मळ्यात. एवढं टेन्शन नका घेऊ वहिनी. रेडी? तळ्यात. रेडी? तळ्यात. सो रेडी? हा, तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. सो रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
मी म्हणत होते तुम्ही आउट करताय.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके. इतना रस्ता है हो. इकडून जा, इकडून जा. वहिनी, हो ऐका ना वहिनी, बाय. बिचारी एकटीच गेली हो, काय कारण नसताना. बोल की हो, आहे का ना? चांगले बोलते बिचारी, आहे का नाही? हसत खेळत गेली हो. आताच बोलत होती माझ्या बरोबर. ए खाली गेली खाली. बरं माऊली, माझा कार्यक्रम बघता तुम्ही कुठं?
युट्यूब.
कसं वाटलं आज? वाटलं होतं का मालकांच्या वाढदिवसानं मंगळवेढ्यात मी याच्या एकदा आधी आलो होतो, आमच्या अजित भाऊने ठेवला होता. खूप वर्ष झाली, आज पुन्हा आलोय मी. काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप भारी वाटते. आधी कधी असा कार्यक्रम मध्ये भाग घेतला नव्हता. हा संधी मिळाली.
कोणामुळं?
मालकांमुळे.
मग मालकांना जर आमदार केलं का, मी शब्द देतो, दरवर्षी मी तुमच्या मंगळवेढ्यात कार्यक्रमाला येणार, पण एक जबाबदारी आहे तुमची, मालकांना आमदार करायचं. करणार?
हो.
कारण की महिलांचा विचार करणारे एकमेव आपल्या मतदारसंघातील की माझ्या माता माऊलींना एक व्यासपीठ मिळलं पाहिजे. त्यांना इथं गौतमीला बी आणता आलं असतं. पाटलांचा बैल का, पण ते म्हणले तसलं नाही करायचं, माझ्या महिलांना संधी मिळाली पाहिजे. हे त्यांचं खऱ्या अर्थाने एक वैशिष्ट्य आहे. त्यामुळं आपला लोकप्रतिनिधी निवडत असताना बाकी कुठलाही न विचार करता आदरणीय प्रशांत मालकांच्या पाठीशी उभं राहायचंय. हे कुणाची जबाबदारी आहे?
यस, माता माऊलींचा आशीर्वाद जर मिळाला. माऊली एक गोष्ट सांगतो, जगाच्या पाठीवर पुरुष किती जरी मोठा झाला तर आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. जगाच्या पाठीवर पुरुष किती जरी मोठा झाला तर तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही, कारण की तुमचा आशीर्वाद ज्याच्या पाठीशी आहे तो माणूस विजयी झाल्याशिवाय पण राहत नाही. त्यासाठी माऊली तुम्हाला मालकांना एकदा पाठिंबा द्यायचा, कारण की आपल्या मंगळवेढ्याचा विकास करण्यासाठी. त्यामुळे मालकांच्या पाठीशी नक्की उभा राहत. त्यांचा स्वभाव, त्यांचं काम, सगळी गोष्ट. माझ्याकडे खूप सारी लिस्ट आली, किती कामं केलीत त्यांनी पद नसताना. जर आमदार झाले तर आपल्या मंगळवेढ्याचा नक्कीच विकास होणार आहे. ओके, करायची सुरुवात वहिनी. आता पुन्हा तुम्हाला दोघींना आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात नाही आवाज आला. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. भोपळे भोपळे. हा
फक्त अशी होती. नाही नाही, फक्त ताशीवर पडली,
मग काय करायचं आता?
गेली नाही मी.
नाही गेले, या घालवतो. वहिनी तुमच्या जाऊला घालवायचं.
मी जाईल.
एवढं प्रेम आहे तुमचं बया. तर म्हणे मी जाईल पण जाऊला जाऊन देणार नाही. रेडी का? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तुमच्या ह्याच्यावरच पाय थांबलाय, तुम्ही तिकडे जावा.
वहिनी मी काय केसावर फुग ऐकणार आहे का? पुढच्या घरी जावा. बिचारे सगळं भाजीवाल्याला म्हणे, नाही मला घ्यायची, जाऊ द्या पुढच्या घरी. कसं काय? एकदा ट्राय करू, नाही तर सगळ्याच वहिनी जिंकल्या सगळ्यांचं जा. एकदा ट्राय करतो अजून. हा वहिनी या इकडे. कधी झालं म्हटले? 2 महिने झालं. कसं अरेंज मॅरेज? मग लव्ह मॅरेज कोणाचं झालंय? लव्ह मॅरेज नाही कोणाचं झालं ना तुमचं? तुझे देखा तो ये जाना सनम. वहिनी आपण इंटरव्ह्यू घेऊ तुमचा. कशी ओळख झाली तुमची?
मंदिरात.
ताई लोक देवाला पाऊस पडू दे, काय होऊ दे, मुलं होऊ दे, तुम्ही मंदिरात ह्यासाठी गेले होते का? बरं हां, ते कुठे राहतात?
मंगळवेढ्यात.
मंगळवेढ्यातच. बरं, पहिलं हे थोडंसं डिले ठेव ना, लेट राय होते. पहिलं प्रपोज कोणी कोणाला केलं?
त्याने मला केलं.
हां का बसा आता ते बघूया. तसं नाही, सिरियस ना, मोठ्याने सांगू काय? हां काय म्हटले?
प्रपोज केल्यावर काय म्हणतात सर्वांनाच माहिती आहे.
काय भांडी कसा बोलत होते का? काय म्हणले आता? कोण वेगळी वेगळी पद्धत असते ना, आहे का ना वहिनी?
बरोबर आहे की?
हा बघा वहिनी माझ्या बाजूला नाही, मी तुम्हाला कशाला भांडायला घाबरू? काय म्हटले?
ग्रेटिंग कार्ड मधून.
कशामध्ये?
Greeting card.
कधी झाले तुमचं?
10 महिने झालं लग्न.
हा मग तुम्ही काय म्हटले?
हो.
लगेच होय म्हटले?
मग 2 वर्षानंतर हो म्हणाले.
आणि 2 वर्षात त्याने असं काय तारं तोडून आणले तुमच्यासाठी? बरं भांडणं होतात का?
नाही.
नवीन आहे ना, जुनं झाल्यावर बघा मग पुन्हा आता.
मजा आहे. अहो, खरं बोलायला काय त्याला कोणाची भीती आहे? जुनं झालेल्या माणसांना विचारा कसं सत्यनारायण जागरण गोंधळ आहे का नाही वहिनी? वाईट आलाय मला. रेडी? अगं हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी का? मळ्यात. रेडी गेले बघा. मग वहिनी जावा जावा, आता उगा देवाला गर्दी नका करू. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवा. आधी.
पूछ जरा पूछो ये क्या हुआ है, मुझसे बेकरारी ऐसा नशा है, कभी तुमसे लगाने की सजा है। राजा जी तुमसे लगाने की सजा है। अरे।